पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरातील बसस्थानक परिसरात इतरापेक्षा आपल्या मालाची विक्री लवकर व्हावी यासाठी थेट रस्त्यातच उभे राहून वाहनधारक आणि पादचारी यांना अडथळा निर्माण करून, तसेच पोलिसांनी अनेकदा सांगून देखील वारंवार रस्त्यामध्ये फळाचे हातगाडे लावणाऱ्यापैकी दोन जणांवर लागोपाठ 2 दिवस केलेल्या कार्यवाहीत थेट गुन्हे दाखल करण्यात आले आहे. याच परिसरात काही हातगाडे वाल्यासह इतरांनी थेट 100 फुटाचा या रस्त्याच्या 20 फूट अतिक्रमण केले आहे. तर त्याही पुढे त्यांच्या ग्राहकांचे वाहने उभे करून अर्धा रस्ता व्यापतात. अशावर एकदाही कार्यवाही झाल्याचे हातगाडी चालक बोलत आहेत. रेल्वे स्टेशन ते रायगड कॉर्नर, क्रांती चौक ते मठगल्ली, जिंतूर नाका ते क्रांती चौक, क्रांती चौक ते केशवराज बाबासाहेब मंदिर या रस्त्यावरील अतिक्रमण करणाऱ्यांनी रस्ता आणि फुटपाथचा कब्जा घेतला आहे. हे सर्व विक्रेते अतिक्रमणातीच येत असले तरी त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपालिका यांचे कायम दुर्लक्ष होत आहे. पोलीस तरी या रस्त्यावरून जाता येता हातगाडे हटवा म्हणत सारखी ओरडतात. अशा त्यांच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांनी फळांच्या हातगाडे चालकापैकी बसस्थानक परिसरातील शेख सोहेल शेख शकील, वय 26 वर्षे, राहणार आयेशा कॉलनी, आमिर शेख बाबू, वय 33 वर्षे, राहणार अजिंठा कॉलनी यांच्यावर कलम 285 अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यानंतर देखील बसस्थानक ते रेल्वे स्टेशन परिसरातील हातगाडे मात्र थेट अर्ध्या रस्त्यातच उभे असलेले पाहावयास मिळत आहे. त्यांच्यावर कोणी आणि कोणत्या कार्यवाहीची वाट बघतात हे मात्र त्यांनाच माहीत.